फ्लॅट पेक्षा कमी किमतीत स्वमालकीचे रो हाऊस सचिन कन्स्ट्रक्शन पोल बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कलमट भिडेवाडी येथे साकारत आहे लता रेसिडेन्सी रो हाऊस प्रकल्प कणकवली पोलीस स्टेशन पासून अवघ्या हाकेच्या अंतरावर दोन मास्टर स्क्वेअर सी आरसीसी बांधकाम जागवार कन्सिल प्लंबिंग फिटिंग मॉड्युलर किचन सागवान फ्रेम दरवाजा स्वतंत्र असेसमेंट सेपरेट वॉटर मोटर साठ टक्के काम पूर्ण मोजकेच रो हाऊस शिल्लक साइट पत्ता मनोरमा पार्क बिडेवाडी कलमट

शिक्का मजबूत करण्यासाठी आलेले सर्व कर्क विचार सकाळी सांगली पासून माझा दौरा सुरू झाला आणि सांगली पासून दौरा करत करत दिले इथं पोटायला मला उशीर झाला त्याबद्दल आपल्या सगळ्यांची मनापासून व्यक्त करतो तर नंतर मी इथं आल्यानंतर कर्क आणि माझा संबंध काय असा निर्माण होतो पण मला आवडत तुझ्या जीवनामध्ये कळकमीला आतीकडे यायचो ते बंड्या काही तुम्हाला माहिती विसावा माणसा पारा त्याच्याकडे लहान मागे जायचं आजही बार्पुषीच ऑक्टे ते विसरलेलो नाही पश्चानंद असेल दशानंद असेल नितीन पडळेकर असतील तर सगळे माझ्या संपर्कात असायचे प्रचाराच्या निमित्ताने इथे येत असताना अनेक प्रश्न उद्या निर्माण होतील की उदय सामंतचा घडक काय पण विदेशी अभिमानाला सांगतो मी ज्या जिल्ह्याचा पालकमंत्री झालो तर पहिलं काम या गंडकोलीमध्ये केलं ते म्हणजे भारतीय पटाला सुसोबीकरणाला सत्तर लाभ होते क्रिकेटच मुला झालं जबाबदारी आहे काय युती करायला इथं आलं नाही आम्हाला देखील सगळ्यांना युती करूनच निवडणुकीला सामोरं जायचं होतं संदेश वाघांनी पदाचा राजीनामा दिलाय ठरायला आपल्या आघाडीमध्ये सगळ्या पक्षाचे लोक आहेत की आज आपल्याला परिवर्तनाची नागरी करायची आहे येताना ते सागं उदाहरण असत शहरामध्ये आपण एंट्री केल्यानंतर नगरपालिकेचा ठराव कसा आहे त्याचं बुद्धीमंत उदाहरण मी आपल्याला सांगतो एक लाईटिंग मध्ये बोर्ड केला कळलं पुढे काय नाही माहीतय आपल्याला पहिले परिसर जो आहे तो, तो माननीय राणेसाहेबांचा परिसर आहे आणि राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे युतीमध्ये काम करत असताना सतीश आपल्याला देखील माहिती असलं पाहिजे की शेवटपर्यंत आम्ही युती व्हावी त्यासाठी प्रयत्न करत होतो राणे साहेबांचं सा शंभर टक्के ऐकलं पाहिजे हे आम्हाला एकनाथ साहेबांचे दे देखील दे आदेश होते परंतु नियतीच्या मनामध्ये युती होणार न करून कदाचित नव्हतं त्याच्यामुळे आज शहर विकास आघाडीला तुम्हाला सगळ्यांना सामोरं जावं लागतं पण विकास करणं गरजेचं आहे विकासाला न्याय देणं गरजेचं आहे आणि विकासाला देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा उल्लेख करेल की देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री ज्यांच्याकडे नगर विकास खात आहे ते कट्रोलला कमी करून देणार नाही हे आश्वासन राज्याच्या मंत्री कारण शेवटी आपल्याला विकासाचा गाडा पुढे असताना कंट्रोल करताना काय अपेक्षित आहे हे आपल्याला करायचं उद्योग मंत्री म्हणून काम करत असताना एकनाथ एक निर्णय घेतला ते मुख्यमंत्री होते आणि राज्याचे परिवहन मंत्री होते आणि माझ्या विभागाकडून सहाशे कोटी रुपये मी परिवहन विभागाला दिले ते परिवहन विभागाला दिले असिस्टंट कॉम्प्लीट होऊ शकलं कंट्रोलच्या असिस्टंटला संपूर्ण कॉम्प्लीटकरण करण्यात आले त्याच्यामुळे जाग होईल त्या सगळ्या विकासाच्या सुविधा आपल्याला मिळते विकासाच्या सुविधा निर्माण करायच्या असते तरी महाराष्ट्र शासनातले आणि सगळे कंट्रोलीकरणाच्या सोबत आहे हा विश्वास द्यायला या बैठकीच्या निमित्तानं या बळाच्या निमित्तानं त्या ठिकाणी उपस्थित आहे कंट्रोलीमध्ये संदेश पाहतात तुम्ही एक महोत्सव घ्यायचो सेलिब्रिटीजना बघायला देखील पण आज मालवण होतो आज सिंधुदुर्गचा विकास झाला पाहिजे सिंधुदुर्गाला विकासासाठी पैसे मिळाले पाहिजेत मग एमआयसी मिळाले पाहिजेत सार्वजनिक पाहिजेत जनसंप्रदाय विभागाकडून मिळाले पाहिजे हे जर राणे साहेबांना जर कोणपणे करत असतील तर ते निलेश राणे करतायत हे देखील आणि सांगतो निलेश राणेने घेतलेला पुढाळा निलेश राणेच्या नेतृत्वाखाली करत असलेल्या पालिकेमध्ये आम्ही शिवसेना म्हणून धनुष्य बाणाचे नगराध्यक्ष करतोय हे निश्चित झाले आणि इथं देखील निलेश राणेंच्या

तीन चार काही चांगली हॉटेल होती त्याच्यामध्ये प्रगती नावाचे हॉटेल होती विकास कमाल न्याय कोण मिळणार आहे हे जर आपण आता ठरवायचं असेल तर या जिल्ह्यामध्ये एकमेव नाव राणे जे येतं ते म्हणजे आमदार निलेश राणे लोकांना समजून मिळाला असा नेता ज्यावेळी सिंधुदुर्गामध्ये निर्माण होतोय त्याचे हात करणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे आणि संदेश आधुनिक मला आपल्याला विनंती करायचं तुम्ही आणि तुमचे सगळे नगरसेवक

अजिबात चिंता करू नका आणि माझ्या भाषणाला पण या सगळ्यामध्ये मला कटकोली करायला एक विनंती करायची आपण स्वाभिमानी हा स्वाभिमान राणी साहेबांनी शिकवलेला आहे राणे साहेबांना अभिप्रेत राजकारण करायचं असेल राणी साहेबांना अभिप्रेत विकास करायचा असेल तर ही नगरपालिका विकास करणाऱ्या लोकांच्या हातामध्ये आपण उभी पाहिजे आणि म्हणून मी काही नावांचा जो उल्लेख केला मराठी त्यातले काही हयात असतील त्यातले काही हे पण शेवटी आपण ज्यांच्या बरोबर काम केलंय आपण ज्यांच्या साहित्या त्यांची आठवण ही कायम आपण ठेवली पाहिजे हा राजकारणात देखील चांगला पाहिजे काढला गेला पाहिजे आणि म्हणूनच माझ्याकडे बाहेर गजानंधनाचं नाव घेतलेलं असेल कशा नाव घेतलं असेल बापू गर्जेचं नाव घ्यायचं राहिलं असेल ही सगळी लोक

ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका